नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर, कोल्हारी, भिशी, मुरझळा या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे नदी नाले उसंडून वाहत असताना मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. हातातोंडाला आलेले सोयाबीन, कापूस हातचे जाते की काय अशी परिस्थिती सध्याला पाहायला मिळते. तर कोल्हारी येथील अनेकांच्या घरात पुराचे पाणी शिरून संसारोपयोगी साहित्यासह नागरिकांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या सततच्या पावसामुळे अनेकांच्या शेतात पाणी साचल्यामुळे सोयाबीन पूर्णतः नासले. त्यामुळे या नुकसान झालेल्या सोयाबीन कापसाचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी भीशी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
मी भिशी येथील शेतकरी देवराव महादेव शिरगिरे आहे. 4 दिवसापासून पाऊस इतका होत आहे की सगळं पिकं वाहून पाण्यानं गेलेले आहे आणि काल 5 वाजता ढगफुटी पद्र पाऊस झालेला आहे. 3 तास पाऊस झाला. सगळे हे सोयाबीन बघा, सगळं पाण्याखाली आहे. आज कशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची, हे शेतकरी इतके परेशान आहेत. मायबाप सरकारनं लवकरात लवकर येऊन पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी ही सरकारला नम्रतेची विनंती आहे.
सध्याला सोयाबीनची काय परिस्थिती आहे?
सध्या सोयाबीन 90% नुकसान झालेलं आहे. सर्व पाण्याखाली आहे. आज पाण्याखाली सोयाबीन आहे.
आता सध्याला काय परिस्थिती आहे?
हे बघा, हे बघून घ्या की सर्व काहीच नाही, याला एक दाणा राहिला नाही. पाण्यानं सर्वच गेलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. आज एवढा पाऊस झालेला आहे की शेतकरी जगू शकत नाही.